तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा परिवर्तनाची लढाई झाली त्यामुळे काय योजनेच्या पाहण्याच्या बाबतीत आज बैठक झाली आपल्या राज्याचे मंत्री आभार मान सोलापूर् बैठक अनि ह बैठकलाई जिल्ला आमदार असे आम्ही आणि आमच्या सगळ्यांच्या सूचना साहेबांनी घेतल्या आहेत त्या दृष्टीनं कडक नियोजन करण्याचं आश्वासन आम्हाला सरिस हे मैत्री पाटलांचाच प्रभ्या किंवा त्यांचंच तुम्ही पावलावर पाऊल घेऊन त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी ग्रामपंचायत नाही आहे जिल्हा परिषद गट न्याय आहे बैठका घेऊन सरपंच लोकांशी संवाद साधून तुम्ही ग्रामीण भागातील प्रश्न जाणून घेणार आहे त्याचं नियोजन आम्ही पंधरा दिवसामध्ये लोकांच्या समस्येचा आनंद आणि त्याच्या एकदा सगळ्यांच्या व्यवस्थित समस्या आल्या की त्या जा विभाग वार करून त्या त्या संबंधित खात्यांकडे पाठपुरावा पाहिजे कडकमचा त्याचं पत्र मी गडकरी साहेबांना दिलेलं आहे त्याचं सर्वेज वगैरे काम सुरू झालेलं आहे गडकरी साहेबांनी तसे सूचना खाली दिलेलं आहे